तर आपण मित्रांनो आता निघालोय मुडागडच्या प्रवासासाठी. आता आलोय आपण पडसाळी गावात. तर ते वाटाडे कुठे आहेत त्यांचा आम्ही आता शोध घ्यायला लागलोय. पण पाहू शकताय पडसाळी गाव आता आलेलं आहे. इथं पूर्ण धुक्याचं वातावरण आहे आणि थोडा थोडा पाऊस सुद्धा पडत आहे. इथं छोटासा एक ओढा लागलाय. तर आता आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही आता इथे एक वाटाडे ठरवलं आहे.
हे बोर्ड आला बर.
त्यांचं नाव आहे संतोष पाटील. संतोष पाटील आहेत आपल्यासोबत. ते आता आपल्याला गडाकडे घेऊन जातील.
जरा गॉगल नाही.
आता आम्ही चालू केलं इथून पुढं आणि 5 ते 6 किलोमीटरचा ट्रेक. आता जंगलात एंट्री घेत आहे आपण. अशा प्रकारे फेन्सिंग केलं जातं इथं. गौरेडे शेतीला नासधूस करतात, त्यासाठी तर शेतांना फेन्सिंग केलेलं आहे.
फेन्सिंग म्हणजे हो
आणि आता आपण जंगलात एंट्री मारत आहे.
यू
खूप घनदाट जंगल आता चालू झालेलं आहे, आपण पाहू शकताय. तर इथं तमालपत्रीचं आपल्याला झाड गावलेलं आहे जाता आता वाटेत. आपण पाहू शकताय तमालपत्री आहे, ही तमालपत्री आहे.
खरंच हे बघा.
तर छोटासा इन्सिडेंट झाला इथं. इथं म्हशी आहेत आणि आम्ही गवे म्हणून वितरलो.
होय.
मामा, याचा अर्थ काय आहे?
रोड जायला, रोड जायचा मार्ग.
हा,
तीन दगड एकामेका ठेवायची म्हणजे त्यांना पुढं कळते की बाबा तिथे पुढं मार्ग आहे.
हे रस्ता करण्यासाठी आहे का?
हा हा होय. नाही खुणा आहे त्या.
हाय बा तिथे काय हेच रोड घ्या पुढे.
तिथे ह्या कोणी केलं आहे? तुम्ही केलेलं आहे ते
आम्ही काय वाटत जाताना करतोय.
हा.
खोल दरी आहे एका साईडला, खूप अडचणीचा रस्ता आहे आणि बहुतांश इथं दम लागतोच.
काय दर्याला आणल्या दर्या हवी ती. हे पाणी आहे बघा, प्यायला पाहिजे असेल तर.
आणि इथे एक पाण्याचा टाका आहे, थोडा जाताना लागतोय कुणाला पाण्याची सोय तरी गडावर नाही.
तुम्ही आले म्हणणार.
आपल्याला इकडे येताना आपण शूज वगैरे नक्की घालून यावं, कारण की रस्ता खूप अडचणीत आहे, त्यामुळे शूज हे कंपल्सरी पाहिजेत.
कळपात बाहेर बारक्या बसायला आणला.
मामा अजून किती लांब आहे?
चालेल, तास लागेल.
हा अजून एक तास.
मस्त तो.
इकडे येताना आपल्या संग एक वॉटर बॉटल कॅरी करावी लागणार, कारण गडावर पाण्याची कोणतीच सोय नाही.
काय झालंय, रस्ता चुकला?
आणि अशा तऱ्हेने वाट दाखवणारेच वाट चुकल्यामुळे आता आपण रिटर्न जात आहोत, थोडा मागत आहोत.
थोडासा रस्ता चुकलेला आहे, त्यामुळं
आणि विचार करा, जर तुम्ही वाटाडे नाही गुन्हा तर तुम्ही कुठे जाल?
रस्ता चुकलेला आहे आपला. इथं झाडांवरनी खूप अशी चांगली काई पसरलेली आहे, बघू शकता आपण. झाडांवर अशा पद्धतीची काई आहे.
जे 5 किंवा 6 मुलांच्या वर आपण ट्रेकिंग करावं, अन्यथा हे खूप असं घनदाट जंगल आहे. हे तमालपत्रीचं झाड आहे,
हा हा हा
कुठं आता हे काय तिच्या इथे का बोर्ड आहे इथं काय आहे?
आणि पडदा पडदा आलेली माने मग पण गेली तुला मागणं वाटतंय मग त्याचा उपयोग काय
वेळ गेला ते गेला.
हा
म्हणजे इथं रस्ता चुकला की चुकणार माणूस.
हा
कंपल्सरी वाटाडा घेऊनच जाऊ.
हे काय बोला,
हा मुंग्यांचं वारूळ.
हे शेण आणि चिखलापासून हे मुंग्यान तयार केलं असते.
हा माती माती
ते नाही माती जायची.
माती आणि शेण असते ना काहीतरी.
माती हे मातीच माहिती.
हा
माती.
वाघाचं शेण वापरतात.
काट्यात ना दाखवा बघूया.
होय.
दाखव की.
तर आपल्याला मामा वेताची काट्या दाखवणार आहेत.
पेटाचं झाड,
वेत
काढूया की जरा, काढा.
थांब, मामा आपल्याला वेताचं झाड दाखवणार आहे. वेताची काटे आपण झाड आपल्याला दाखवत आहेत.
एवढ्या झाडामध्ये एकच काटे ती.
हा मोठी होणार, एक झाली मोठी हो एवढी.
ही वेताची काठी ज्याच्यापासून तयार केली जाते, वेताची काठी ज्याच्यापासून तयार केली जाते ते हे झाड. तर आता आपण किल्ल्याच्या भरपूर जवळ पोहोचलेलो आहे. आपल्याला इथं वाटत जाताना ताडाचं झाड दिसलं आहे. हे अजून लहान आहे, अजून याला मोठे व्हायला बराच वेळ शिल्लक आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथं एक पाण्याचं टाकं गावलेलं आहे पहिल्यांदा जाताना. आता
शिरे काढाय रे, शिरे काढ, शिरा
आपलं
पूर्ण हे एका कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं आहे.
हेच काय ते
तीन काय गावलं?
थोडंच
काही
तर मित्रांनो, हा जो पाण्याचा टाका आहे याच्यामध्ये एक 5-6 महिन्यापूर्वी उत्खननाच्या वेळी काय गावले मामा, पाण्याच्या दगड खणण्याच्या छिन्न्या. तर दगड खणण्याच्या छिन्न्या इथं गावलेल्या आहेत, चिरा खणण्याच्या, ज्याच्या सहारे आपण हे खोदू शकतोय. असं ते लोखंडाचं एक 2-2 3-3 किलोचं ते छिन्न्या गावलेल्या आहेत आपल्याला इथं. ते आता पुरातत्व विभागाची लोक इथं येऊन घेऊन गेलेले आहेत. तर आता आपण गडाच्या बरोबर पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि इथं आपल्याला किल्ल्याचे मोठमोठे दगड हे इथं कोसळलेल्या अवस्थेत दिसतात आपल्याला. हे किल्ल्याचे मोठमोठे दगड आहेत इथं.
भग्न अवस्थेतील हे किल्ल्याचे दगड, पूर्णपणे किल्ला पडझडीचा आलेला आहे. फायनली आपण आता किल्ल्यावर आलेलो आहोत. आपल्याला ही
हवा इकडे बघ, इकडे कर रे, खालची खालची माणसं वर त्याला बघ.
किल्ल्याची तटबंदी आपल्याला दिसत आहे. पूर्णपणे एक तटबंदी दिसते आपल्याला. आणि आमचे मित्र सहकारी वर आलेले आहेत आणि आपल्याला माग आपला मराठ्यांचा आयकॉन,
हे पाणी गाव हे भेटलं बघा इथं. हे पाणी
हा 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 हा
हा
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता मुडागड किल्ल्यावर आलेलो आहे. इथं काही गड संवर्धन लोकांनी, शिवभक्तांनी ह्या किल्ल्याची साफसफाई केलेली आहे. पडलेले दगड वगैरे इथं त्यांनी रचून ठेवलेले आहेत. खूप चांगलं काम चालू आहे आता. काही वर्षामध्ये या किल्ल्याचे मूळ वैभव हे बाहेर येईल अशी अपेक्षा आहे.
हा जंगला बा धुक्याला दिसत नाही काय?
तर आपण कोकणाच्या घाटमाथ्यावर आलेलो आहे. इथं कोकणाचा पूर्णपणे घाटमाथा आपण मागं बघू शकताय.
हे पूर्ण जंगल. तू वाशीचा धबधबा, वाशी हा पलीकडे आहे ना?
तर आपल्याला याच्याबद्दल थोडीशी माहिती आपल्यासोबत आलेले पाटील सांगणार आहेत. संतोष पाटील आपल्याला याबद्दल थोडी माहिती सांगणार आहेत.
पडसाळी ते काजीधाम म्हणजे ते सह्याद्री रांगा दोन्ही बाउंड्रीला आहेत. तिथं घाट खाली जायला मार्ग त्या आम्ही सेंटरला असून खाली त्याच्या खाली काजीदा गाव लागते. आम्ही मुडागडच्या पायथ्याशी इथं सह्याद्री रांगा दिसतात.
म्हणजे हा किल्ला म्हणजे कशासाठी बांधला होता?
बैलांचा व्यापारी, हां हां व्यापारी त्यांनी
व्यापारी लोक जी येत होते हा, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी.
किंवा देखरेखीखाली
नियंत्रण आणि नजर.
हा हा, तर तो घाट कुठे आहे आपण दाखवू शकता? आपण इथनं दिसतोय आपल्याला घाट आता तो.
घाटाने पायवाट तीच की इकडून ह्या इकडून खाली गेली.
हा, म्हणजे ही घाटाची पायवाट आहे.
हां हां हां
इथून खाली ही झाडीत लुप्त झालेली आहे. अच्छा अच्छा, माझ्या मागं बघू शकताय की हा आहे काजिर्डा घाट. पण हा घाट आता पूर्णपणे झाडाच्या आच्छादनामध्ये आहे, पूर्णपणे पडीस आलेला आहे. इथून जायला मार्ग नाही आहे.
तो घाट मंजूर आहे, मंजूर आहे.
वाट आता मंजूर आहे का?
हां, घाट मंजूर आहे, रस्ता मंजूर आहे.
हा, म्हणजे इथं भविष्यात हा घाट पुन्हा पुनर्जन्म होण्याच्या मार्गावर आहे.
हां हां
हा शिवकाळातील हा काजिर्डा घाट आहे. या घाटमार्गे इथं पडसाळे ते काजिर्डा या,
काजी पडसाळी ते काजिर्डा, त्याला जोडणारा रस्ता पाचलमध्ये,
अच्छा, म्हणजे इथं या हा कोल्हापूर ते राजापूर असा हा घाट मंजूर आहे.
पाचल राजापूर, डायरेक्ट कोल्हापूर ते म्हणा की राजापूर. हां.
हा भविष्यात हा शिवकालीन घाट पुन्हा आपल्या नजरेसमोर येईल. किल्ल्याची पूर्ण पडझडीस आलेली आहे. याच्यात झाडांच्या मुळ्या घुसून हा किल्ल्याचे बांधकाम नामशेष होण्याच्या मार्गावर आहे.
किल्ल्याचे हे भग्न अवशेष आपण पाहू शकताय. खाली मोठी मोठी किल्ल्याची दगडं खाली ढासळलेली आहेत. आता यांना जपणं हे आपली जबाबदारी आहे. दुर्ग संवर्धन आणि गड किल्ले संवर्धन मोहीम करून किल्ल्यांचे वैभव आपण परत आणू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज के जय. जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज के जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर पुन्हा आमचा प्रवास चालू झालेला आहे. आता आम्ही किल्ला उतरत आहे खाली. जवळपास किल्ल्याचे अवशेष पूर्णपणे ढासळलेले दिसतात. आम्ही आता दुसऱ्या भागातून उतरत आहे किल्ल्याच्या.